नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर बऱ्याच दिवसापासून तुमच्या पूनम ताईचं चाललं होतं उन्हाळी काम उन्हाळी काम उन्हाळी कामाचं लय टेन्शन होतं तुमच्या पूनम ताईला. आणि दोन दिवस झालं नाचवत होती आपल्याला सांडगं करायच्यात, लांडगं करायच्यात, कुरडया करायच्यात, पापड्या करायच्यात. तर तुमच्या पूनम ताईने आज एक फायनल काम पूर्ण केलंय भावा बहिणींनो. आणि ती कोणतं काम आहे मी तर तुम्हाला दाखवणारच आहे. त्याचा पूर्ण व्हिडिओ तुमच्या दाजींच्या आयडीवर येणार आहे, तर सगळ्यांनी नक्कीच बघा तुमच्या दाजींच्या आयडीवर व्हिडिओ. ती काम कोणतं आहे ती मी तुम्हाला आता दाखवती. काय आहे ती, कोणतं केलेलं आहे काम तुमच्या पूनमताईनी. तर आपण सांडगं लांडगं घालायचं काम केलेलं आहे. तर सांडगं लांडगं कसं घातल्यात ती तर मी तुम्हाला दाखवती. चला मग बघू आपण सांडगं. चप्पल घालती या. तर सांडगं घालायला तरी आपल्याला बराच उशीर झाला. पाट्यावर वाटून घाटून तुमच्या पूनमताईनी घातलेलं आहे. तर मिक्सर मध्ये काय बारीक केलं पाट्यावर, मिक्सरच मिक्सर पगाळला. हो का हो का कसं आहे तर सांडग,
पूर्ण खाट भरून
पूर्ण खाट भरली आपण सांडग्यानी. नक्कीच सांगा कमेंट मध्ये बहिणींनो. आता आपल्या कुरडया बी आपल्याला करायच्या ते, तर चिक पण टाकलेला आहे, तुम्ही तर बघितलं काल की आपण जी काय भिजायला टाकलेला आहे गहू पण. आता कुरडया पण आपल्या दोन दिवसात होत्यालच. शेवाया बी करायच्यात. पाऊस पाणी आता गेल्या वर्षी पावसाच्या दिवसातच तुमच्या पूनमताईचा घाणा चालला चालू होता. कशाचा? कुरडयाचा. तुम्हाला तर माहितीच असेल, बघा मग गेल्या वर्षीचा व्हिडिओ कस काय पाऊस होता. तरी पण आपण हार नाही मानली पाऊस आला म्हणून, कुरडया केल्याच. आणि तसंच आता आपण लांडग सांडग केलंच. सांडग खायला एकच नंबर लागते यात
पावसाळ्यात.
पावसाळ्यात, कालवण तर नादच नाही करायचा. आणि कुरडयाचं पण आता आपण भिजाय घातलेला आहे. ती कुरडया करताना तर तुम्हाला दाखवणच मी व्हिडिओ तर टाकणच आमच्या भावा बहिणींना. आता बऱ्याच बहिणींना आमच्या प्रश्न पडला होता, पूनमताई अजून तुम्ही उन्हाळी काम केलं नाही, सांडगं केलं नाही, तर कुरडया केल्या नाही, काय केलं नाही, ती दाखवा ना आम्हाला सांडगं केलेलं, कुरडया केलेल्या. तर बहिणींनो काय झालं, तुमच्या पूनमताईच्या गावची यात्रा होती, त्याच्यामुळं काही आपल्याला जमलं नाही त्या प्लेटमध्ये करायला, आणि त्याच्यामुळं मी आत्ता केलंय. तरी हो का सांडगं कसं आहे तर बघा, एकदम चणचणीत आणि झणझणीत भारी आहे ना. नक्कीच सांगा कमेंट मध्ये कसं आहे तर ती. हो का, आवडलं का बघा कस काय झालं सांडग. आता वाळायला उद्या खळखळीत वाळतेल चांगलं. आज जरा आपल्याला सांडग करायलाच उशीर झाला होता, त्याच्यामुळं उद्या वाळतेल ती चांगलं. उद्या तर मी दाखवीनच तुम्हाला पूर्ण सांडग तयार झाल्यावर. पण आता हे आपलं मस्तपैकी असं वर्षभर खाया जोग सांडग तयार केलेलं आहे केलेलं आहे आपण. तर आता म्हणजे मसाला पण करून ठेवायचा आपल्याला, म्हणजे पावसाळ्यात टेन्शन नाही. अशीच मिरची आणून अशीच वाळवून परत एकदा मसाला पण करून ठेवावा लागल. बरीच काम अशी तुमच्या पूनमताईला उन्हाळ्यात आहेत. तर आमच्या बऱ्याच बहिणींची शंका होती पूनमताई तर कधी व्हायचं उन्हाळी काम, तर हो का आता बसली राखान आंजी म्हणजे येते या वडायला, त्याच्यामुळं बसली हो का धरणं धरून इथं. तर कसं वाटतंय बहिणींना सांडग बघा आता तुम्हीच. तुमच्या दाजींच्या आयडीवर तर व्हिडिओ येईलच पूर्ण. की
तर बघा हो का, मस्तपैकी सांडग, एकच नंबर सांडग.
तुमचं दाजी पण करू लागलं, पोरी बी करू लागले, शिवन्या अपूर्वा पण करत होते. बघा शिवन्यानी कसं घातलं सांडग, तुम्हाला व्हिडिओ मध्ये तर दिसलच.
ही शिवण्याने घातलंय, ही शिवण्याने घातलंय.
शिवण्याने चांगलं सांडगं घातलं बरं का.
हा
आता उद्याच्याला हे खडंग वाळत्यान चांगल्यापैकी.
आता काय आज जरा उशीर झाला ना, सकाळी जर पडलं असतं ना इथं, म्हणजे सकाळी जर केलं असतं ना तर आतापर्यंत चांगलं वाळून खळखळ झालं असतं. ऊन पण तसं आहे ना जबरदस्त, पण आपल्याला उशीर झाला ना सांडगं करायला. आणि शिवन्याने कसं केलं सांडगं ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल तुमच्या दाजींच्या आयडीवर, तर बघायला विसरू नका संजय तुपे चॅनल वर.
तर नक्कीच बघा दाजीचा चॅनल.
हा कस काय वाटतं सांडगं. आणि संध्याकाळी पण टोम्याची पण लय आठवण येते आमच्या भावा बहिणींना. तर बघा आपला टोम्या काय करतोय ती.
चाललंय बोखाचं काम त्याचं तिकडं.
आज अं, सगळेच करू लागले बरं का सांडग्याचं काम.
फक्त पिलू करू नाही लागली,
मी झोपलेली ना.
पिलूने आराम केला, जरा झोपली होती. आ, तुमची पूनम ताई, शिवन्या आणि अपूर्वा, तुमचं दाजी आणि आपल्या शेजारची आतीबाई म्हणजे कंकर आती आली होती. मग आपण केलं मस्त पैकी असं सांडग. तर नक्कीच कमेंट मध्ये तुमच्या पूनम ताईला सांगा सांडग कसं झाले ते. होय.
एक नंबर.
आणि यंदाच उन्हाळी काम आहे ना आपलं, आपल्या नवीन घरापाशी झालेलं आहे. आणि आमच्या बऱ्याच भावांना बहिणींना आपल्या जुन्या बंगल्याची पण आठवण येते. तर मी तुम्हाला आपल्या जुन्या बंगल्याकडे पण घेऊन जाणार आहे. चला मग जाऊ आपण जुन्या बंगल्याकडे पण. ए पिल्लू अपूर्वा इथं लक्ष द्या. तर बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं असतं की पूनमताई आम्हाला जुना बंगला दाखवा, जुना बंगला दाखवा. आणि हो का हे टोम्या मोर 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 येतोय, त्याला बी लय दिवस झालं तुमची आठवण झाली हो का, हाय का मोर मोर येतो. तर चला भावा बहिणींना बघू मग आपण जुना बंगला आपला. जुन्या बंगल्याची लय भावा बहिणींना आमची आठवण येते. इथं लक्ष ठेवा, येऊ जाऊन आपल्या जुन्या बंगल्याकडे. कसा आहे जुना बंगला कसा नाही. जुना बंगला तर आपला एकदम भारीच आहे, पहिल्यापासूनच आमचे भाऊ बहीण बघतेतच, असं काय नाही ना. आपण जुन्या बंगल्यापासून असं एवढं लय लांब नाही, पण हो का आपल्या जुन्या बंगल्याची हालत कशी झाली या हो का, सारं डोबळ पडल्यात आपल्या जुन्या बंगल्याला हो का, सगळं घरातलं दिसतंय हाय का आतमध्ये. तर आमच्या बहिणींनी भावांनी तर बघितलेलाच आहे जुना आपला जुना बंगला, त्यात तर काय वादच नाही. हो का आपली चूल स्वयंपाक कराय काय तुमची पूनम ताई आली नाही, वारं कावदान लय सुटतंय त्याच्यामुळे अजून स्वयंपाक काय केला नाही इथं. पण बाहेर स्वयंपाक करायची मजाच वेगळी असती. आमच्या बहिणींना लय आठवण येते की पूनम ताई बाहेर स्वयंपाक करायची, आणि आता एवढ्या ह्याच्यात स्वयंपाक आपला घरातच होतोय. पण काय करणार भा भावा बहिणींना, वातावरणच असं आहे की सारखं वारं कावदान सुटतं, त्याच्यामुळे बाहेर स्वयंपाक होत नाही. त्याच्यामुळं आपण इथं स्वयंपाकाला आलो नाही. आणि ही आपली आंजी म्हणजे बसली या निवांत अशी. तर चला आपल्या जुन्या बंगल्याची आमच्या बऱ्याच बहिणींना आठवण होत होती, त्याच्यामुळं आता मी जुन्या बंगल्याकडे घेऊन आली सगळ्यांना. चला जुना बंगला बघायचा ना आमच्या भावा बहिणींना. तर आपल्या जुन्या बंगल्यात अजून काय काय पसार आहे नक्कीच तुम्हाला दाखवणार. तर ह्यो आपला जुना बंगला हो का, कपाट, टीव्ही ही इकडंच आहे आपल्या जुन्या बंगल्यात. परत भांडी बी ठेवलेली आहेत भरून. हो का इकडं गुणीत ही जी गुणी दिसती ना, हो का ही, त्याच्यात भांडीच ठेवलेली आहेत भरून. अजून गॅसची टाकी, बरं सामान आहे आपल्या जुन्या बंगल्यात पण, नाही असं नाही. आणि तिकडं नेलंय फक्त आपण स्वयंपाकाचं ह्याच खाया पियाचंच नेलेलं आहे ना तिकडं. पाऊस पाणी आला तर न्यावं लागल, पावसाळ्यात लय बेकारी होती ना आपल्या जुन्या बंगल्यात, त्याच्यामुळं. दार लावती जुना बंगला मोकळा झालाय आता, काय टेन्शन नाही त्याला सारवाय सुरवायचं म्हणलं तरी, पण सारवल्यावर पावसाळ्यात राहत नाही, तुम्हाला तर चांगलं माहित आहे. तर बऱ्याच आमच्या भावा बहिणींच्या म्हणण्यानुसार आपला जुना बंगला पण दाखवला, सगळ्याची बघायची इच्छा होती. आणि तशी तर तुमची पूनमताई येत असती बरं का कधी मधी कधी मधी, यावंच लागतं. आपला जुना बंगला आहे ती. ठीक आहे, हे आपलं दारातलं वातावरण हिथलं, आणि ती तिकडचं ती काय लय लांब नाही, काय हिथंच आहे, जवळच आहे आपला जुना बंगला आणि आपलं जी नवीन घर आहे ती जवळच आहे ना. आणि लांबून पण आपलं घर कसं दिसतंय तर बऱ्याच भावा बहिणींना दाखवलेलं आहे ना मी.
मम्मी एकदा ती टीव्ही पातळ लागन खोलून बघायचं काय झालंय का?
हा हा तर हो का जुन्या बंगल्याला कागद अक्का फाटलेला आहे, काहीच नाही राहिलेलं. आणि ही आपलं, ही काय आपलं, ही आपलं नवीन घर, हे तर तुम्ही बघितलेलंच आहे. ह्याचं पण काम अजून बरंच राहिलंय भावा बहिणींना, आणि ती लवकरच लवकरच आपण पूर्ण पण करून घेणार आहेत आपल्या नवीन घराचं जेवढं राहिलेलं काम आहे ती. पण आपल्या आता सध्याच्याला आपल्या बोरला पाणी कमी असल्यामुळे आपण बरंच काम असं ठेवलेलं आहे शिल्लक. तर चला म्हणलं एकदा तुमच्या पूनम ताईला काय काय टायमाला लवकर व्हिडिओ बनवून टाकणं होईना. आता तसं तर सोडल्यात मी दोन व्हिडिओ बघा पूर्णाच्या पोळीचा. आणि आमच्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे पूनम ताई आज काय पुरणपोळी बनवली तुम्ही, तर बहिणींना मी यात्रेच्या निमित्ताने बनवलेली आहे
नाही, मी
पुरणाची पोळी जी बनवली ना ती यात्रेच्या निमित्ताने बनवली या. तर कशी बनवली तुमच्या पूनम ताईनी?
एक
आमच्या बऱ्याच बहिणींनी कमेंट केल्यात भारी छान. आणि जेवणाच्या बेताचा व्हिडिओ पण मी सोडलेला आहे तुम्हाला बघायला, सोडलाय का नाही?
तीन, आता बघ ना, चार चार.
आणि उद्या पण असा चणचणीत झणझणीत तुम्हाला व्हिडिओ येणार आहे, तर नक्कीच बघायला विसरू नका. तुमच्या पूनम ताईचं जी व्हिडिओ आहेत ना ही खास आमच्या भावा बहिणींसाठी, पूनम ताई म्हणजे भाऊ बहीण आतुरतेने वाट बघत असतात म्हणून व्हिडिओ टाइम काढून, म्हणजे टाइम जरी नाही भेटला तरी आपण बनवत असतो.
ऐ
पैसे हा.
मम्मी ती टिपाचं झाकण खोलून बघायचं का?
काय?
टिपाचं झाकण.
कशाला बघायचं? त्याच्यात गहू भिजाय घातल्यात मी, ती कुरडाया करायच्या टायमाला बघायचं असतं या.
नाही गेला. आधी बघून दे की.
आधी नसतं बघायचं ती.
मग
अजून लोणचं लोणचं तर गेल्या वर्षी आपण केलं नव्हतं भावा बहिणींनो, पण बघू कायऱ्याचं वांदा आहे, पण बघू जर भेटल्या कायऱ्या तर आपण लोणचं पण करणार आहे या ह्या वर्षी झणझणीत असं लोणचं.
पण कळलं नाही तर कळल्या.
आमच्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं पूनमताई आम्हाला लोणच्याची रेसिपी दाखवा, तर मीच अजून केलं नाही लोणचं कधी, पण नक्कीच जर करायचं झालं तर मी नक्कीच तुम्हाला दाखवीन माझ्या पद्धतीनं. तसं तर माझ्या पद्धतीनं बनवलेली मी काय आमच्या काय भाऊ बहीण बहीण म्हणजे काही भाऊ बहिणींना आवडत नाही आणि काय काय भावा बहिणींना भरपूर आवडतं. तर त्याच्याबद्दल धन्यवाद भावा बहिणींना की तुम्ही तुमच्या पूनमताईंनी जी बी काय बनवलं असेल त्यात तुम्ही पण आनंदी होता.
नाही
जितकीच तुमची पूनमताई आनंदी असते तितकंच तुम्ही आनंदी होता.
नाही
त्याच्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे, मी आभार मानती आणि तुमचं मनापासून धन्यवाद पण करते. आणि आपल्या उन्हाळी कामातलं सांडगं जी आज बनवलेलं आहे तुमच्या पूनमताईनी, ती कसं वाटलं नक्कीच कमेंट मध्ये सांगा.
लवकर गेला.
तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू मग पुढच्या चणचणीत झणझणीत अशा व्हिडिओ मध्ये.
दोनला गेला.
पोरींचं चाललंय खेळणं. चला बाय बाय.